कोथरूड गोळीबार प्रकरणातील कुख्यात गुंड निलेश घायवळ पुन्हा पोलिसांच्या रडारवर आलाय. परदेशात शिक्षण घेणाऱ्या घायवळच्या मुलाचा फीचा सोर्स पोलीस तपासणार आहेत. पोलिसांनी परदेशी विद्यापीठाशी थेट पत्रव्यवहार करण्याचा निर्णय घेतलाय. शिक्षणासाठी भरलेली रक्कम कोणत्या खात्यातून आणि कोणत्या माध्यमातून देण्यात आली आहे याची माहिती मागवली आहे. आतापर्यंत घायवळची बँक खाती आणि लाखोंची मालमत्ता गोठवली आहे. निलेश घायवळने आणि त्याच्या भावाने बळकावलेल्या दहा बेकायदेशीर सदनिका सील करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेत. घायवळ टोळीच्या आर्थिक नाकेबंदीची मोहीम वेगात सुरू आहे. दरम्यान कोथरूड गोळीबार प्रकरणानंतर आतापर्यंत निलेश घायवळ विरुद्ध पाच ते सहा गुन्हे नोंदवले गेलेत. आता पोलिसांनी त्याच्या आर्थिक व्यवहारांची चौकशी सुरू केली आहे. घायवळांचा मुलगा सध्या परदेशात उच्च शिक्षण घेत आहे आणि पोलिसांना त्याच्या शिक्षणाचा खर्च किती आहे, कोणत्या मार्गाने भरला गेला याची माहिती हवी आहे. म्हणूनच पुणे पोलीस तयारीत असून संबंधित परदेशी विद्यापीठाशी थेट पत्रव्यवहार करून शिक्षणाच्या फी भरण्याचे सोर्स, पद्धत आणि खाते विवरण विचारण्यात येणार आहे.